नमस्कार मित्रांनो, तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की यश घरी आलेला असतो. यश कावेरी रूममध्ये येतात. यश कावेरीला सगळं सांगतो. बाहेर गेला होता पण हाताला काही लागलं नाही हे सांगतो. कावेरी म्हणते, यश आता तर आपल्या हातामध्ये काहीच नाही आहे ना, आपल्याकडे वेळ आहे ना अमृताच्या विरोधात तुम्हाला कुठला पुरावा सापडला. आता ही दोन लग्न आपण नाही थांबवू शकत. यश म्हणतो, कावेरी प्लीज असं नका बोलू तुम्ही. कावेरी म्हणते, सांगा ना यश, काय आहे आपल्या हातामध्ये? काहीच नाही आहे. जाऊ दे, मी आता ठरवले, आता मी मांना सगळं सांगून टाकणार आहे. मला नाही माहिती त्या माझ्यावर विश्वास ठेवतील की नाही, पण आता बास, खूप झाले. आता खोटं मी जास्त दिवस पुढे नाही नेऊ शकत. जे घडलं ते काय घडलं, कसं घडलं, मी सगळं मावांना सांगून टाकणार आहे. दुसरा काहीच पर्याय माझ्याकडे नाही आहे. आता तर अमृताला सुद्धा कळलं आहे की आपण त्या माणसाला शोधतोय आणि त्यामुळे अमृता काहीही झालं तरी आपल्याला त्या माणसापर्यंत पोहोचू देणार नाही. आणि जर आपल्या हातामध्ये पुरावाच नसेल तर आपण त्या माणसाला कसं काय शोधायचं? ते दोघंही विचार करत असतात. तर इकडे सुलक्षणा श्रीकांतला चहा देते, त्याला काढा देते आणि घरी उदय परत आलाय. आता उदय यश यांचं लग्न होणार म्हणून ती खूप एक्सायटेड असते. सुलक्षणाला खूप चांगलं वाटत असतं. ती श्रीकांतला याबद्दल सगळं सांगते, तिच्या मनातल्या भावना सांगते. तर इकडे कावेरी यश रूममध्ये बोलत असताना विद्या तिथे येते. विद्याने बॅग आणलेली असते. विद्या दरवाजा लावून घेते आणि कावेरी यशला म्हणते, कावेरी वहिनी आणि भाऊजी, यात काही कपडे आहेत, दागिने आणि पैसेसुद्धा आहेत. ही बॅग घ्या आणि इथून पळून जा. कावेरी म्हणते, विद्याताई हे काय बोलताय तुम्ही? विद्या म्हणते, कावेरी वहिनी, चिकू घर सगळं मी सांभाळेन, पण प्लीज तुम्ही इथून पळून जा, निघून जा इथून. यश म्हणतो, वहिनी हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही सांगताय ना तसं आम्ही काही करू शकत नाही. विद्या विचारते, मग काय करणार आहात तुम्ही? सांगा ना, काही विचार केलाय का? सांगा ना काय करणार आहात? अहो यश भाऊजी, तुमचं अमृतासोबत लग्न होईल अशाने, आणि कावेरी वहिनी तुमचं उदय भाऊजींसोबत लग्न होणार आहे. करणार आहात तुम्ही दोघं लग्न त्यांच्यासोबत? तुमची जोडी फुटलेली मला अजिबात चालणार नाही. त्यामुळे तुम्ही ही बॅग उचला आणि इथून निघून जा. भाऊजी मी तुम्हाला सांगते ते ऐका, मागच्या दरवाजाने तुम्हाला कोणीही बघणार नाही. तुम्ही ही बॅग घ्या आणि पळून जा दोघं इथून. प्लीज भाऊजी प्लीज ऐका माझं, असं करू नका, दोघं ऐका प्लीज. विद्या कावेरी यश यांना रिक्वेस्ट करते आणि पळून जायला सांगत असते. कावेरी म्हणते, विद्याताई शांत व्हा, तुमची काळजी आम्हाला कळते, पण आम्ही असं इथून नाही निघून जाऊ शकत. विद्या जीवाच्या आकांताने त्या दोघांना म्हणत असते की जा पळून, तुमचं आयुष्य बर्बाद होईल, इथे नका थांबू. यश म्हणतो, विद्याताई जर आम्ही पळून गेलो ना तर तेच होईल जे काही वर्षांपूर्वी उदयदादाचं आणि वहिनीचं झालं होतं, आणि आम्हाला तेच होऊ द्यायचं नाहीये. कावेरी म्हणते, आणि आम्ही पळून गेलो तर मला अमृताच्या आईच्या पायावरती नाक घासावं लागेल. मला तरी वाटतंय ना सगळं खरं सांगून टाकायला हवं. विद्या म्हणते, पण वहिनी तुम्ही खरं सांगितलं ना तर मा तुम्हाला शिक्षा करतील.
कावेरी म्हणते, मा देतील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, पण अमृताला या घरची मी सून होऊ देणार नाही. अमृताला हे घर उद्ध्वस्त करू देणार नाही मी. माझं काहीही झालं तरी चालेल, पण हे घर वाचायला हवं आणि त्यासाठी एकच उपाय आहे, मला सगळं खरं खरं सांगायचं आणि मी तेच करणार आहे. मला सगळं खरं सांगणार आहे. यश म्हणतो, कावेरी तुम्ही जो बोलताय ना ते मला पटतंय. तुम्ही एकट्या नाही आहात, मी आहे तुमच्यासोबत. आपण दोघं मिळून माशी बोलू. आज जे काही होईल त्याला आपण दोघी मिळून सामोरे जाऊ. चला आपण आत्ताच जाऊ. यश कावेरी मला सगळं सत्य सांगण्यासाठी तिथून निघतात. यश कावेरी शकुंतलाच्या रूममध्ये येतात. त्यांना वाटतं की सोफ्यावरती शकुंतला बसली आहे, शकुंतला पाठमोरी बसली आहे, त्यामुळे ते सगळं खरं खरं सांगायला सुरुवात करतात. कावेरी म्हणते, मा माहिती आहे तुमचं जप चालू असताना तुमच्याशी बोलणं चुकीचं आहे, पण मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला तुमच्यासमोर एक कबुली द्यायची आहे आणि त्याचे जे काही परिणाम होतील ते मी सगळे भोगायला तयार आहे. कावेरी किल्ला दाखवते आणि म्हणते, या किल्ल्यांची खरी उत्तराधिकारी मी नाही आहे, कारण मी तुमची सून नाही, मी फक्त तुमच्या सुनेची मैत्रीण आहे. योगायोगानं माझं पण नाव कावेरी आहे, पण उदय भाऊजींची कावेरी म्हणजे काऊ, जिचा फोटो रूममध्ये आहे. कावेरी पुढे तेव्हा काय काय झालं होतं, ॲक्सिडेंट झाला, कावेरी इथे कशी आली, काय झालं ते सगळं सांगते. कावेरी पुढे म्हणते, इतके दिवस मी घरामध्ये खोटं बोलून राहिले, पण आता आता मी उदय भाऊजींची पत्नी म्हणून मी नाही राहू शकत. ते मला माझ्या मोठ्या भावासारखे आहेत, त्यांच्याशी लग्न करायचा विचारसुद्धा मी करू शकत नाही. यश म्हणतो, मा हे सत्य मला माहिती आहे, माझं या कावेरीवरती प्रेम आहे. त्या दोघांना वाटतं की त्यांनी माना सगळं सांगून टाकलंय, जपमाळ करणारे हात हे माचे आहे असं त्यांना वाटत असतं. यश पुढे म्हणतो, मा मलाही तुला काहीतरी सांगायचंय. मी अमृताशी लग्न नाही करू शकत. अमृता इथे फक्त तिच्या बहिणीच्या मृत्यूचा बदला घ्यायला आली आहे. विसर्जनाच्या दिवशी तिनेच कावेरीला ट्रंकमध्ये बंद केलं होतं आणि याची कबुली तिने स्वतःहून कावेरीला दिली आहे. आणि मा एवढंच नाही, तिने आपल्या सगळ्यांना विष घालून मारून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. कावेरी म्हणते, हो मा, तिनेच मोदकामध्ये विषारी फुलं टाकली होती. यश म्हणतो, मा या घराला उद्ध्वस्त करायला आलेल्या मुलीशी मी लग्नाचा विचारसुद्धा करू शकत नाही. आपल्या घराला सांभाळून घेणाऱ्या मुलीवरती माझं प्रेम आहे आणि मला फक्त कावेरीशी लग्न करायचंय, बाकी कोणाशीच नाही. आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. ते दोघं एकमेकांकडे हातात हात देऊन बघत असतात आणि त्या खुर्चीमध्ये बसलेला श्रीकांत उभा राहतो. ते दोघं श्रीकांतला बघतात आणि त्यांना धक्का बसतो. श्रीकांत विचारतो, तुम्ही दोघं आता जे बोललात ते सगळं खरं आहे का? आणि तुमचं खरंच एकमेकांवरती प्रेम आहे का? यश म्हणतो, हो बाबा, आमचं प्रेम आहे. श्रीकांत म्हणतो, मग इतके दिवस वाट का पाहिलीत? आधीच मला सगळं खरं खरं का नाही सांगून टाकलं तुम्ही? तुम्हाला काय वाटलं, तुमचा बाप तुम्हाला समजून घेणार नाही? असो, तुम्ही एवढ्या प्रामाणिकपणे मला सगळं काही सांगितलं. चला आता हे सगळं तुमच्या माला जाऊन सांगूया आपण.
श्रीकांत बाहेर जात असतो. यश म्हणतो, बाबा हे कसं काय सगळं? श्रीकांत म्हणतो, घाबरलास? अजिबात घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत आणि मला पूर्ण खात्री आहे माझा निर्णय सुलक्षणा कधीच अमान्य करणार नाही. मी आता सरळ जाणार आणि सांगणार सुलक्षणाला, ती अमृता या घरची सून कधीच होऊ शकत नाही. उद्या इथे यश आणि कावेरीचंच लग्न व्हायला हवं. यश खुश होतो. यश विचारतो, पण मा कुठे गेली आहे? श्रीकांत म्हणतो, ती देवळात गेली आहे देवासमोर नारळ ठेवायला. हे लग्न सुखरूप पार पडावं म्हणून देवाकडे प्रार्थना करायला गेली आहे ती. आत्तापर्यंत आली पण असेल, चला आपण तिला सगळं सांगू. श्रीकांत, यश, कावेरी बाहेर जातात. सुलक्षणा देवपूजा करते, देवाकडे प्रार्थना करते आणि ते तिघही तिच्याकडे येतात. श्रीकांत सुलक्षणाला आवाज देतो. सुलक्षणा दोन मिनिटं त्याला थांबायला सांगते. सुलक्षणा देवाकडे प्रार्थना करते, दोन्ही सुनांचं, दोन्ही होणाऱ्या सुनांचं कौतुक करते आणि हे सगळं यश, कावेरी, श्रीकांत ऐकत असतात. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की हळदीचा दिवस उजाडतो. यश कावेरीकडे येतो. तो कावेरीला म्हणतो, कावेरी तुझ्या हातांवरच्या रेषेंवरती फक्त माझं नाव लिहिलंय आणि मेहंदी तर तुमच्या हातावरती माझ्या नावचीच लागणार. यश कावेरीच्या हातावर मेहंदीने स्वतःचं नाव लिहितो. तेवढ्यात दरवाजा नॉक होतो. यश बेडखाली लपून राहतो. कावेरी दरवाजा उघडते. यमुना विचारते, कावेरी आत्ता इथे कुणी आलं होतं का? कावेरी म्हणते, नाही कोणीच आलं नव्हतं. यमुना म्हणते, कावेरी तुझी मेहंदी बघू मला. यमुना कावेरीचा हात घेते आणि तिची मेहंदी बघते. त्या मेहंदीवरती यश असं नाव लिहिलेलं असतं. तर थोड्या वेळाने संगीतचा कार्यक्रम असतो. अमृता म्हणते, मला माझ्या होणाऱ्या जाऊबाईसोबत डान्स करायचा आहे. कावेरी वहिनी चालेल ना तुम्हाला? कावेरी यश एकमेकांकडे बघतात. अमृताचा यात सुद्धा काहीतरी डाव आहे असं त्यांना वाटतं.